सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण संवर्ग एक आणि संवर्ग दोनचा फॉर्म भरण्यासाठीची सुविधा ओ टी टी पोर्टलवर सुरू झालेली आहे. आज संध्याकाळी बारा वाजेपर्यंत त्यासाठी मुदत सध्या दिलेली आहे. तर आपण तो फॉर्म कसा भरायचा ते पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही पोर्टल ओपन करा, मोबाईल नंबर आणि ओ टी पी टाकून. त्यानंतर डॅशबोर्डमध्ये खाली तुम्ही इंट्रा डिस्ट्रिक्टमध्ये जा, त्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन्स येतात, कॅडर वन, कॅडर टू. आपण सुरुवातीला कॅडर वनचा पाहूया, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे एक परमिशन द्यावी लागती डिफिकल्ट एरियासंबंधीची, ती तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचं नाव, शालार्थ I D वगैरे ओपन होईल. त्यानंतर खाली दोन ऑप्शन्स आहेत, your details R incomplete असं दाखवतं, तर do you want exception from transfer, तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही बदलीतून संवर्ग एकची सूट तुम्हाला पाहिजे की नाही, तर आपण त्याला येस करायचं आहे. त्यानंतर खालची कॅटेगरी येते सिलेक्ट केडर वन कॅटेगरी, याच्यामध्ये सेल्फ आणि पाऊज आहे. तुम्ही संवर्ग एकमध्ये जो फायदा आहे तो स्वतःच्या आजाराबद्दल घेता असाल तर सेल्फ करायचे, जोडीदाराच्या आजाराबद्दल घेता असाल तर पाऊज करायचे. सेल्फ केल्यानंतर पुन्हा खाली स्पेशल कॅटेगरी येते, त्याच्यामध्ये जो आजार आहे तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये बसता तो कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करायची. टीचर्स हॅविंग जवळपास इथं जवळपास चौदा कॅटेगरी आहेत. तुमची जी कॅटेगरी असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करायची आहे आणि सबमिट बटन करायचे खाली. तर त्यापैकी एक कॅटेगरी तुमची जी असेल सिलेक्ट करायची आणि सबमिट करायचं आहे. त्याचप्रमाणे जे त्रेपन्न प्लस आहेत त्यांनी येस केल्यानंतर अकरा नंबरचा तेरा नंबरचा जो ऑप्शन येतो त्रेपन्न प्लस एम्प्लॉई म्हणून तो सिलेक्ट करायचा आहे त्यांनी. तर अशा प्रकारे आपण कॅडर वनची माहिती पाहिली. त्याचप्रमाणे आपण कॅडर टूची पण पाहूया. यानंतर तुम्ही कॅडर अप्लाय कॅडर टूला क्लिक करा. त्यानंतर इथं जे तीस किलोमीटरच्या आतमध्ये शाळा नाही याचं एक तुम्हाला परमिशन्स द्यावी लागती. Teacher should submit certificate of thirty kilometers verified by competent authority. If I am unable to provide the certificate of thirty kilometer, then I accept the C O rejection. अशा प्रकारचं तुम्हाला हे ॲक्सेप्ट करावं लागतं परमिशन. त्यानंतर तुमचं नाव, I D वगैरे दिसतो. त्यानंतर distance between the present posting should be greater than thirty kilometer. तुमचं जे अंतर आहे सध्याचं पतीपत्नीमधील तर ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर खाली कॅटेगरी पण ओपन होते, त्या कॅटेगरीमध्ये तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये बसता, इथं सात कॅटेगरी दिल्या. If the husband wife both employees of Zilla Parishad, तर तुम्ही त्यामध्ये एक नंबरची कॅटेगरी सिलेक्ट करू शकता. If one of the husband wife in Zilla Parishad employee and other state government employee, तर दोन अशा प्रकारे तुम्हाला जी योग्य वाटते ती कॅटेगरी तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि त्यानंतर पुढचा स्पाउस टीचर टाईप जो आहे त्याच्यामध्ये प्रायमरी जो आहे, जोडीदार प्रायमरी आहे का ओदर प्रायमरी आहे तो सिलेक्ट करायचा आणि त्याची जोडीदाराची माहिती इथं तुम्हाला द्यायची आहे. मोबाईल नंबर किंवा शालार्थ I D, school number, UDISE number आणि स्कूल नेम ह्या सर्व डिटेल्स इथं भरायच्या आणि सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही संवर्ग एक आणि संवर्ग दोनसाठी नोंदणी म्हणजेच अर्ज भरू शकता. आणि इथे काही आपल्याला शाळांचे पर्याय आता देण्याचा द्यायचे नाही, तर फक्त संवर्ग एकचा लाभ घ्यायचा आहे की संवर्ग दोनचा लाभ घ्यायचा आहे ह्यासाठी तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.